मित्र हो, मुंबई, पुणे किंवा dombivli या कुठल्याही भागात म्हणजे राज्यातल्या कुठल्याही भागात जर दुर्घटना घडली तर त्यामध्ये हकनाक, निष्पाप, निरपराध लोकांचे बळी जातात. पण या घटनांच्या मागे किंवा या घटना ज्या गोष्टीमुळे होतात तो कायदा तोडण्यामागे राजकारणी आणि राजकीय नेतेच असतात, हे आता पुन्हा एकदा डोंबिवलीतल्या दुर्घटनेनं स्पष्ट झालेलं आहे. या डोंबिवलीतल्या दुर्घटनेमध्ये एकूण आठ जणांचा बळी गेलेला आहे आणि हा आठ जणांचा बळी जाताना जवळपास पंच्याहत्तर लोक जखमी झालेले आहेत. आजूबाजूचा एक तीन ते साडेतीन किलोमीटरचा परिसर हादरून गेलेला आहे. बघा, मुंबईमध्ये होर्डिंग पडलं तेव्हाही तिथे बेकायदा बांधकाम होतं म्हणून ते घडलं. अ, पुण्यामध्ये जी पोर्शेची दुर्घटना घडली तिथेही बेकायदा गोष्टी घडल्या, त्यामुळे दोन लोकांचा हकनाक बळी गेला. आणि आता डोंबिवलीमध्ये ज्या वेळेला बॉयलरचा स्फोट झाला तेव्हाही आठ लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि या सगळ्याच्या मागे राजकीय आशीर्वाद, राजकारणी किंवा उद्योगपती आणि धंदेवाईक आणि राजकारण्यांचं साटेलोटं हेच सगळं आपल्याला दिसतंय. आता या हा जो बॉयलरचा स्फोट ज्या कंपनीमध्ये झाला आणि तिथे आता नेमकं काय सुरू आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा आणि त्यामागचं राजकारण हे सगळं काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, डोंबिवलीतल्या एम I D सीची स्थापना साठ वर्षापूर्वी झाली. अ, तिथे अ, या साठ वर्षापासून सुरू असलेल्या, बघा साठ वर्षापूर्वी जेव्हा तिथे अ, ही एम I D C स्थापन झाली त्यावेळेला तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती नव्हती. साहजिकच तिथे वेगवेगळ्या स्वरूपाच्या कंपन्या, मग कापड असेल किंवा अ, इतर रासायनिक द्रव्य असतील, अ, प्रिंटिंग असेल, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या अ, कंपन्या तिथे बनवण्यात आल्या. आणि या कंपन्यांपैकी एकशे छप्पन्न कंपन्या या अत्यंत धोकादायक स्वरूपाच्या आहेत. या कंपन्या डोंबिवलीमध्ये, आता dombivli खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, म्हणजे अगदी अ, पलावा असेल, शिळफाटा असेल, डोंबिवलीचा ग्रामीण भागापर्यंत dombivli विस्तारलेली आहे. त्यामुळे आता dombivli ही काही फक्त फडके रोड आणि स्टेशनचा परिसर इतकीच किंवा टिळकनगर इतकीच राहिलेली नाहीये, तर ती अगदी सर्वदूर पसरलेली आहे. आणि कोणी एकेकाळी डोंबिवलीमध्ये अगदी फुटकळ रकमेला मिळणारी घरं किंवा म, निवासी व्यवस्था ही आत्ता कोटींच्या घरात गेलेली आपल्याला दिसते. तर त्या सगळ्या परिसरामध्ये असलेल्या या एम I D C मध्ये एक हे जे कंपन्यांचे मालक आहेत त्यांची एक संघटना आहे. ही संघटना प्रचंड प्रभावी आहे. ती सतत इथल्या राजकारण्यांवर, नेत्यांवर, आमदार खासदारांवर आपला प्रभाव ठेवून चालत असते, आपला दबाव ठेवते. आणि या संघटनेच्या दडपणाखाली अनेक राजकारणी वावरताना दिसतात. कारण निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या स्वरूपात राजकीय देणग्या या इथल्या उद्योजकांकडून सगळ्याच पक्षांना दिल्या जातात. त्यामुळे कोणी एका पक्षाचा याच्यामध्ये दोष आहे का तर नाही. पण इथे काय झालंय की ही जी अमुदान नावाची जी कंपनी होती ही पूर्वी अंबर नावाने ओळखली जायची. पूर्वाश्रमीची ती अंबर केमिकल अशी कंपनी होती आणि आता तिचं नाव बदललं, तिचे काही संचालक बदलले. त्याच्यामध्ये जो बॉयलर होता या बॉयलरची परवानगी घेतली गेलेली नव्हती. बघा, अशीच दुर्घटना कुठे घडली? घाटकोपरला घडली. होर्डिंग बनवलं, होर्डिंग कोणाचं होतं तर एका त्या इगो कंपनीचं होतं. या होर्डिंगसाठी जो फाउंडेशन केलं गेलेलं होतं, म्हणजे पायाभरणी जी केलेली गेली होती ती फक्त साडेचार फुटांवर केली गेली होती आणि देशातला सगळ्यात मोठं होर्डिंग तिथे बनवण्यात आलं होतं. वादळामध्ये ते कोसळलं आणि तिथे जवळपास अठरा लोकांचा बळी गेला. आता अशीच गोष्ट ही dombivli मध्ये घडली. तर या dombivli मधल्या या अमुदान कंपनीमध्ये जो बॉयलर होता या बॉयलरची परवानगी घेतली गेलेली नव्हती. राज्य सरकारची एक बॉयलर संदर्भातली एक धोरणाची तत्व आहेत किंवा एक धोरण आहे. एकोणीसशे पन्नास सालच्या या धोरणांच्या म्हणजे या कायद्यानुसार प्रत्येक बॉयलरची राज्य सरकारकडून परवानगी घ्यावी लागते. बघा, इथे जेव्हा मुंबईत आणि आपल्याकडे काय झालंय, राजकारणी असो, प्रशासकीय अधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, यांना एखाद्या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी किमान दोन ते तीन माणसांचे बळी लागतात, त्याशिवाय आपण लक्षच देत नाही असं जणू काही राज्यातल्या नेत्यांनी आणि प्रशासनाने ठरवून टाकलेलं आहे. आता घाटकोपरमध्ये अठरा लोकांचे सतरा लोकांचे बळी गेल्यानंतर काय झालं की मुंबईमधल्या सगळ्या होर्डिंगची झाडाझडती सुरू झाली. होर्डिंगचा सर्वे सुरू झाला, महापालिकेचे किती, एम एम आर डी चे किती, एम एस आर डी सीचे किती, असं सगळ्या गोष्टींवर काम सुरू झालं. आणि त्यामध्ये बहुतेक होर्डिंग मुंबईतले जवळपास पंधरा ते वीस टक्के होर्डिंग हे बेकायदा आहेत, किंबहुना त्यापेक्षा जास्त बेकायदा आहेत असं पालिकेच्या एका ज्येष्ठ अधिकाऱ्याने आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. त्याने नाव सांगू नका असं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे ते मी नाव सांगत नाहीये, पण वस्तुस्थिती ही तीच आहे. आता कल्याण dombivli मध्ये पण हेच झालं. उद्योग मंत्री सुभाष देसाई असताना आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना या धोकादायक एकशे छप्पन्न कंपन्या पाताळगंगेमध्ये किंवा पाताळगंगा रस रसायनी पाताळगंगा हा जो परिसर आहे तिकडे घेऊन जायला सूचना करण्यात आल्या होत्या. आणि त्यावेळेला या एकशे छप्पन्न कंपन्यांच्या मालकांनी अत्यंत ठाम भूमिका घेतली आणि त्यांना ही इथली जी कामा संघटना जी आहे या सगळ्या मालकांची किंवा या इथल्या असोसिएशन जे आहे तिने प्रचंड विरोध केला आणि त्यामुळे या एकशे छप्पन्न ज्या विषारी वायू सोडणाऱ्या किंवा विषारी घटकांची निर्मिती करणाऱ्या या ज्या कंपन्या आहेत या बाहेर जाऊ नये अशा स्वरूपाचा दबाव तत्कालीन मुख्यमंत्र्यांवर आणलेला होता. तो कोणत्या राजकारण्यांनी आणला होता, तो कोणत्या उद्देशाने आणलेला होता, हे आता अजून तरी गुलदस्त्यात आहे. काळाच्या ओघात ते समोर येईल, कारण या संदर्भात आत्ता ambadas danve जे विरोधी पक्षनेते आहेत ते काय म्हणतायत ते आधी आपण बघूया.
मी तेच सांगतो की उद्धवजी ठाकरे त्याच्यानंतर उद्धवजींनी या भागात बैठक घेतलेली होती, पूर्ण उद्योजकांची, या भागातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टची, आणि स्पेसिफिक सगळा इंडस्ट्रियल एरिया तर शिफ्ट करणं अवघड आहे, परंतु ज्या पाच कंपन्या इथल्या या सगळ्यात आधी इथून शिफ्ट केल्या पाहिजे, इथून बंद केल्या पाहिजे हे ठरवलेलं होतं. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, आताच एक गद्दारांचं सरकार आलं, या सरकारने याच्यावर कोणतेही पावलं उचललेले नाही. मला वाटतं या उद्योजकांना पाठिंबा देण्याचंच काम हे सरकार करतं. अशा प्रकारे अनधिकृत उद्योग चालवणाऱ्यांनाच सपोर्ट करण्याचं काम हे सरकार करतं, अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे. हे पण मागच्या वर्षभरात मी सांगतो, जिंदालच्या कंपनी नाशिकला स्फोट झालेला, बोईसरला स्फोट झालेला, त्याच्यानंतर रायगडमध्ये स्फोट झालेला, इथं स्फोट झालेला, संभाजीनगरला स्फोट झाला, नागपूरला झालेला, हे सगळे स्फोट मेजॉरिटीनं रिॲक्टरचे स्फोट आहे. आपल्याला मी एक आपल्या नजरेत आणू शकतो, बॉयलरच्या विषयी धोरण आहे, रिॲक्टरच्या विषयीचं कोणतंच धोरण नाही. आम्ही वारंवार ही मागणी केली की रिॲक्टर विषयीचं धोरण असावं, कारण अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज काय करतात, मोठ्या फॅक्टरीनं विकलेलं डिसमेंटल केलेले रिॲक्टर्स अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज वापरत असतात, ते चूक आहे. आणि म्हणून वारंवार माझी तरी मागणी राहिली की रिॲक्टर विषयी जसं बॉयलर विषयीचं धोरण आहे तसं रिॲक्टर विषयीचं धोरण असण्याची आवश्यकता आहे. हे रिॲक्टर का फुटतात? कारण हे जुने, हे महागडे असतात रिॲक्टर. छोट्या कंपन्यांना हे खरेदी करणं सुद्धा अवघड असतं. मग मोठ्या कंपनीनं डिसमेंटल केलेले, फेकून दिलेले अशा पद्धतीने रिॲक्टर ह्या कंपन्या वापरतात आणि त्याच्यामुळे स्फोट होतात.
आता आपण पाहिलं की ambadas danve हे असं म्हणतायत. आता हा जो परिसर आहे हा मुख्यमंत्री पुत्र असलेल्या shrikant shinde यांच्या मतदारसंघातला आहे. आता मुख्यमंत्री जिथे राहतात तो देखील परिसर वागळे इस्टेट आणि किसन नगर हा जो परिसर आहे तिथेही एम I D C आहे. आणि तिथल्या त्या सगळ्या गोष्टींबद्दल बऱ्याच वेळेला हे एम I D सीचे अधिकारी, पालिकेचे अधिकारी किंवा पोलीस, त्याप्रमाणे प्रदूषण नियंत्रण मंडळाची लोक ही सर्रास डोळेझाक करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर अग्निशमन दलाचे जे काही जवान अधिकारी आहेत ते देखील डोळेझाक करत असतात. याचं कारण काय तर याचं कारण आहे चिरीमिरी. या dombivli एम I D C मध्ये हा जो स्फोट झालेला आहे, बघा गे दोन हजार बारा पासून तिकडे वेगवेगळे स्फोट झाले आणि या दोन हजार बारा पासून तिथे आजपर्यंत बारा वर्षात दहा स्फोट झाले आणि जवळपास एकवीस माणसं मृत्युमुखी पडली. कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं. पण इथली जी संघटना आहे ती संघटना, राजकारणी, प्रशासकीय भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी आणि त्यांना पाठीशी घालणारी व्यवस्था आणि सगळ्यात मोठं म्हणजे अर्थकारण, यामुळे या सगळ्या परिसरात बघा काल इथे जेव्हा स्फोट झाला त्यावेळेला या स्फोटाच्या म्हणजे या कंपनीतल्या काही साहित्याचे अवशेष दीड किलोमीटर अंतरावर जाऊन पडले.
पाच किलोमीटरचा परिसर हादरून गेला, शेकडो खिडक्यांची तावदानं तुटली. म्हणजे विचार करा, आजूबाजूच्या सात कंपन्यांना याचा फटका बसला, म्हणजे हा किती मोठा स्फोट होता हे आपण समजू शकतो. आणि ह्या सगळ्या चिरीमिरीच्या गोष्टीवर राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार jitendra avhad काय म्हणतायत तेही आपण पाहूया.
dombivli तली मागच्या काही वर्षातली ही तिसरी घटना आहे. आग लागते, स्फोट होतात, माणसं मरतात, दोन दिवस बातम्या चालतात, पण ह्याच्यावरती कायमची उपाययोजना शोधण्याचं काम एम I D सीने केलंय का? कोणाला जबाबदार धरलंय का? फायर फायटिंगचं ऑडिट केलंय का? ज्वालाग्रही पदार्थ कुठे ठेवले पाहिजेत ह्याच्याबद्दल एक जर्नल आहे, एक पुस्तक आहे, त्याचं पालन केलं जातं का? आग लागली, आग लागली, आग लागली, मंत्री बसणं, संत्री बसणं, सगळे धावत सुटतात. त्याच्यानंतर कोण बघतं? फायर फायटिंग चेक करायला येऊ नका याचे सुद्धा पैसे मिळतात. आमच्या ठाण्या ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये जेवढ्या काही नवीन I T industries, म्हणजे त्या एम I D C बंद करून I T industries उभ्या राहिल्या आहेत, त्याच्यात एकाचं तरी फायर ऑडिटचं सर्टिफिकेट आहे का विचारा? काढा व्हाईट पेपर आणि सगळ्या कंपनींचे फायर ऑडिट दाखवा बरं. पैसे का खेल है, सब चलता है. काय होतंय, गरीब माणसं मेल मरतो ना, मेला तर मेला, दहा दिवस तेरा दिवस, तेरा वेळचं जेवण खाल्लं की संपलं आपली जबाबदारी. हे सत्ताधाऱ्यांचा जो आशीर्वाद आहे ना, हे असल्या गोष्टींना तो जरा कमी करा.
आता आपण पाहिलं jitendra avhad जे म्हणतायत ती वस्तुस्थिती आहे, पण माझा प्रश्न एवढाच आहे की आता jitendra avhad हे आताच का बोलतायत? jitendra avhad यांनी या संदर्भामध्ये शेवटच्या चार अधिवेशनांमध्ये कधी एम I D सीच्या मुद्द्यावर आवाज उठवला होता? माझं म्हणणं हेच आहे, आव्हाड असो, शिंदे असो, राजू पाटील असो किंवा आणखी या परिसरातला कोणताही नेता, आमदार, खासदार असो, ही सगळी माणसं दुर्घटना घडल्यानंतर जागी होतात. हाच तुम्हा आम्हा सामान्य माणसाच्या आयुष्याला लाभलेला शाप आहे. आणि त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी काल इथल्या कंपन्यांची वर्गवारी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अ, ब, क अशा विभागांमध्ये त्या वर्गवाऱ्या कराव्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ती म्हणजे हे विषारी द्रव्य किंवा हे रासायनिक प्रकल्प किंवा या अशा मानवी जीवनाला अपायकारक ठरणाऱ्या उत्पादन कंपन्या यांना जर त्यांचे उद्योग बदलायचे असतील, म्हणजे कापडा कापड उद्योगात जायचं असेल किंवा सॉफ्टवेअरमध्ये जायचं असेल, आय टीमध्ये जायचं असेल तरच त्यांना इथे परवानगी दिली जाईल, अन्यथा त्यांना पाताळगंगेमध्ये किंवा पाताळगंगेच्या रसायनी या परिसरामध्ये जावं लागेल. आणि असं जर झालं तर चाळीस ते पन्नास हजार कर्मचाऱ्यांचं स्थलांतर करावं लागेल. इथल्या या कंपन्यांच्या मालकांनी भूमिका काय घेतली आहे? एक वेळ कंपनी बंद करू पण आम्ही पाताळगंगेत जाणार नाही. आता मला सांगा, मुख्यमंत्र्यांसाठी ही गोष्ट एका धर्मसंकटा इतकीच महत्वाची आणि मोठी ठरेल. म्हणजे एका बाजूला मुलाचा मुलाचा मतदारसंघ, दुसऱ्या बाजूला सहकाऱ्यांचा दबाव, तिसऱ्या बाजूला ही बेकारीची समस्या आणि चौथ्या बाजूला हे सगळं राजकीय पक्षांचं आणि नेत्यांचं अर्थकारण. याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घ्यायचा आणि तो निर्णय घेताना जर त्यांनी खंबीरता दाखवली तर त्यातून डोंबिवलीकरांचं भलं होईलच, पण त्याचा राजकीय फटका आणि इतर गोष्टींचा फटका हा मुख्यमंत्र्यांना बसू शकतो. मुख्यमंत्री हे एक राज्यातल्या धाडसी नेत्यांपैकी एक समजले जातात. ते हे धाडस करणार आहेत का, हाच डोंबिवलीकरांचा खरा प्रश्न आहे. आणि आत्ता जर त्यांनी हे धाडस केलं नाही तर कदाचित dombivli आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर राजकीय नेत्यांना कधीच माफ करणार नाही. आपल्याला काय वाटतंय, या कंपनी चालकांचं आणि अधिकाऱ्यांचं साटलोटं हेच मुळात मानवी जीवनाशी खेळ करतंय का? आपल्याकडे कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करण्यासाठी मानवी बळींची गरज राजकारण्यांना आणि प्रशासकां प्रशासकीय अधिकाऱ्यांना हवी असते का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि या विषयावरची जी परखड मतं असतील ती आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. मित्र हो, असेच काही महत्त्वाचे व्हिडिओज आणि विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत राहणार आहोत. पण त्यासाठी आपण एकच करायचं आहे, आपल्याला नम्र विनंती आहे की आपण टाईम महाराष्ट्राला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या आमच्यासारखीच रक्तामासाची रक्ताहाडामासाची माणसं या dombivli, कल्याण, शिळफाटा, डायघर या परिसरात राहतात आणि त्यांच्या जीवनाला जो धोका आहे या एकशे छप्पन्न कंपन्यांपासून, त्यामुळे या विषयावर प्रकाश टाकणं मला उचित वाटलं. आपलं काय मत आहे तेही आम्हाला कळवा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सतत आमची साथ सोबत करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.